नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ बनवणार आहे. तर खूप जणांना आवडेल आणि झटपट होणार आहे, लहान मुलांना तर हे खूप आवडेल. तर आज आपण इथं तांदळाच्या पिठाचं कुरकुरे तुम्ही म्हणू शकता, तर कुरकुरे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर जेवढं इथं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे तेवढंच इथं पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर पाणी इथं पहिला एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये घालून गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथं छान असं गरम झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं हिंग मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं जिरा घालायचं आहे. तर सगळं एकदा छान असं मिक्स करायचं आहे. तर ह्या पाण्याला छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. तर जिरा आणि हिंग घातल्यामुळे थोडंसं ह्याचा कलर आहे तो बदलत आहे. तर इथं पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता गॅस आहे तो बारीक करायचं आणि जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तर ते थोडं थोडंसं करून ह्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि एका चमच्याने इथं छान असं हे पीठ आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पिठाच्या इथं गाठी होऊ नयेत म्हणून हे सारखं असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर सगळं पीठ मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर हे सगळं एकदा छान मिक्स करायचं आणि चमच्याला जे लागलेलं आहे पीठ तर ते सगळं ह्या पिठामध्ये मिक्स करायचं. तर गॅस इथं बारीकच ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे किंवा वाफ काढून घ्यायचं आहे. तर मी सगळं चमच्याला लागलेलं सुद्धा पीठ काढून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यावरती ताट झाकून एक 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर एक वाफ काढून घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता पीठ आहे तो छान असं वाफ घेतल्यामुळे छान असं शिजलेलं आहे. तर आणखीन ह्याला इथं खालीवर असं परतवून घ्यायचं, सगळीकडे छान असं हलवून घ्यायचं आणि परत ताट झाकून 2-2 मिनिटांनी असं ह्याला हलवून घ्यायचं आहे, छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर असंच एक 7 ते 8 मिनटं आपल्याला हे पीठ आहे तो शिजवून घ्यायचा आहे किंवा वाफ काढून घ्यायचा आहे. तर इथं एक 8 मिनटं झालेले आहेत. तर हे पीठ आहे तो छान असं वाफ काढून झालेलं आहे माझं. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, ओलसर करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पीठ तुम्ही बघू शकता हाताला असं चिटकत नाहीये आणि खाली कढईला सुद्धा असं छान असं पापुद्रं निघत आहे. तर इथं आपलं पीठ आहे तो छान असं पूर्ण तयार आहे. तर त्यानंतर इथं एक कापड घ्यायचं ओलं करून किंवा असं एक कॅरी बॅग घ्यायचं आणि ते गरम असतानाच पीठ ह्याच्यामध्ये सगळं काढून घ्यायचं आहे.
तर सगळं हे मी पीठ आहे तो आता कॅरी बॅगमध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ते त्याचं तोंड आहे असं बंद करायचं किंवा एका हाताने असं धरायचं आणि हे असं हाताने पीठ आहे तो मळून घ्यायचं किंवा असं लाटण्याने सुद्धा तुम्ही त्याला छान असं लाटून लाटून मळून घेऊ शकता. तर असं साधारण एक 4 ते 5 मिनटं करायचं आहे, खूप जास्त वेळ नाही लागत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ आहे तो छान असं मळून झालेलं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला आता हाताला वगैरे चिकटत नाहीये, तुम्ही बघू शकता छान असं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. तर आता मी इथं ह्याचे कुरकुरे बनवायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी हे तुम्ही साचा बघू शकता असलं घ्यायचं आहे. तर ह्याला तुम्ही थोडंसं ओलसर करून घेऊ शकता भांडीला किंवा नाही केलात तरीही चालेल. आणि त्याचबरोबर हे पीठ आहे तो मी इथं असं चमच्यानेच घालून घेत आहे. तुम्हाला जर असं घालायचं नसेल तर तुम्ही त्याचा एक थोडंसं मोठा गोळा इथं बनवून तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर ते गोळा ह्याच्यामध्ये घालायचं. आणि आता मी इथं एक कापड घेतलेलं आहे, तर कापडाला पहिलं इथं ओलं करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर तुम्ही इथं एक कॅरी बॅगचं असं कॅरी बॅगवर सुद्धा तुम्ही हे घालून घेऊ शकता किंवा असं एक कापड घेऊन त्याला ओलसर करून घालू शकता. तर हे बघा मी अशा पद्धतीने घालून घेत आहे. तर तुम्हाला इथं छोटे मोठे जेवढे इथं कुरकुरे बनवायचे आहेत तेवढं तुम्ही करू शकता किंवा एक असं मोठंच करायचं आणि त्यानंतर त्याला इथं असं चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा कट केला तरीही चालेल. तर आता मी तुम्हाला इथं एक मोठं पाडून दाखवते. तर तुम्हाला इथं कोणती पद्धत सोपी वाटते तर तसं तुम्ही इथं घालू शकता. तर हे बघा मी असं इथं मोठं घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता असं छोटे छोटे किंवा मोठे मोठे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. खूप सहज पद्धतीनं होतं, हे चाकूला वगैरे चिकटत नाहीये. तर असंच आहे. आता मी सगळे हे पाडून घेणार आहे. तर तुम्ही ह्याला घरात सुद्धा वाळवू शकता, फॅनच्या खाली 2 दिवसात हे लगेच वाळून निघतात. तर माझ्या इथं सगळे घालून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी याला इथं वर टेरेसवर घातलेला आहे उन्हामध्ये. तर असंच आपल्याला 2 दिवस ठेवून द्यायचं आहे. तसं हे एकच दिवसात पूर्णपणे वाळतात. तर आता इथं मी सकाळी घातलेलं होतं हे, तर आता दुपारी झाल्यावर तुम्ही बघू शकता वरचा भाग आहे तो छान असं वाळून निघालेला आहे. तर आता ह्याला मी इथं पलटी करून घेते, म्हणजे खालचा भागसुद्धा छान असं वाळतील. तर ऊन आहे तो कडक असल्यामुळे छान असं एक दिवसात पूर्ण वाळतात, पण आपल्याला हे साठवून ठेवायचं आहे, त्यामुळं हे आपल्याला 2 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले खूप दिवस हे कुरकुरे टिकतील.
तर सगळे मी इथं पलटी करून घेणार आहे आता. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरात नक्की करा, लहान मुलांना तर खूप आवडेल आणि हे झटपट होणारे आहेत. तर सगळं मी पलटी करून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथं माझे सगळे 2 दिवसात वाळून पूर्ण तयार झालेले आहेत. तर खूप छान असं पांढरं शुभ्र हे झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये घातलं की हे छान असं फुलत आहेत, छान असं तिप्पट चौपट होत आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.